नमस्कार, आज शिकणार आहोत सुंदर असे एका बोटाने बारा फुलं. तर शिकूया चला सुंदर असे बारा फुलं एका बोटाने. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. असं व्यवस्थित आपल्याला जोपर्यंत गोल येत नाही तोपर्यंत करायचंय. आणि हे बघा, असं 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 आणि असं मधीही आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचे. आणि नाही व्यवस्थित आलं तर आपल्याला वापस करायचं आहे. आणि आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये कलरचा डॉट पाडून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कलरचा डॉट पाडून घ्यायचा आहे आणि त्याला अजून गोल करून घ्यायचं आहे. बघू शकता, सुंदर असं आपलं बघा फ्लावर तयार झालंय. दुसरं बघा, दुसरं फूल अशाच पद्धतीने आपण गोल करून घेणार आहोत. थोडं आपल्याला व्यवस्थित असं गोल करून घ्यायचंय आणि याला असं थोडं लांबवर घ्यायचंय. हे बघा, थोडं आपल्याला लांबवर घ्यायचंय, म्हणजे अगदी वेगळं फूल तयार होतंय, बघू शकता. आणि हे थोडंसं आपल्याला मधी असा मधला भाग मध्ये घ्यायचा आहे. हे वेगळं असं फूल तयार झालं, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे. मी पोपटी असा कलर टाकून घेणार आहे. हे बघा, त्यालाही थोडं गोल करून घ्यायचे. ज्याला अगदी रांगोळी येत नसेल तर अशा पद्धतीने कलरफुल रांगोळी काढा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचे. हे तिसरं फुल आपलं. नक्की ट्राय करा तुम्हीही, तुम्हालाही नक्कीच येईल. आता याला काय करायचंय, थोडं थोडं क्रॉसमध्ये घेत जायचंय. बघा, फिरतं फुल. खूपच सोपी पद्धतीने मी व्हिडिओ आणत असते, माझे पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा. हे बघा, हे बघा कसं फिरतं फुल आपलं तयार झालंय. मी अगदी दोन, हे बघा, लाल कलर टाकून घेणार आहे. तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्येही आपण मुठीनेही टाकू शकतो पिवळा कलर. अशा पद्धतीने हे बघा, मी चम्मच घेतले, त्याच्याने आपल्याला अशा पद्धतीचं पानाचाही आकार काढू शकतो. बघा, फक्त आपल्याला अशा पद्धतीने करत जायचंय. हे जरा वेगळं फूल आणि खालीही आपल्याला दांडीसाठी असं करून घ्यायचंय. आणि थोडं बोटाने बघा आपल्याला दांडी काढून घ्यायची आहे व्यवस्थित. तुम्ही नक्की ट्राय करा. थोडंसं वरच्या भागाला आपल्याला असं बाहेर व्यवस्थित शेप द्यायचा आहे. तुम्हाला कलर टाकायचा असेल तर कलरही टाकू शकता. बघा अशा पद्धतीने जरी देवाऱ्यासमोर अशा पद्धतीने फुलं काढले तरी चालेल, किंवा पिवळा कलरही तुम्ही टाकू शकता.
अशा पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्हीही. मी मार्कर घेतला आहे, मार्करने अशा पद्धतीने आपण रेषाही ओढू शकतो. आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीचे मी व्हिडिओ आणते, नक्की माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा. आता अशा हे बघा, हे वेगळं फूल अशा पद्धतीने त्याला काय करायचं आहे, आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. याला थोडं लांब घ्यायचं आहे, यालाही लांब घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने चारी बाजूंना आपल्याला लांब घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, इकडून इकडून आणि मधून अशा पद्धतीने तीन आपल्याला पाकळ्या काढायच्या आहेत. हे बघा, ज्याला अगदी फुलं येत नसतील त्याने अशा पद्धतीने फुलं काढा. ऑरेंज बॉटल होती का? तुमच्या आवडतीप्रमाणे तुम्ही कलर टाकू शकता, तुम्हाला जसे आवडतील तसे. याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे डॉट टाकून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने व्हाईट डॉट टाकायचे आहेत आपल्याला. हेही फुल ते बघा आपण व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचे. ज्याला अगदी रांगोळ्या येत नसतील त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आणते. याला ना आयत आकाराचं आपल्याला घ्यायचं आहे, थोडं आयत आकार बघा अशा पद्धतीने. हे बघा आयत आकार असा घेतलाय आपण. मी हळूहळू का सांगते तुम्हाला यायला पाहिजे. मी मार्कर घेतला बघा, अशा पद्धतीने मार्करने मी बाहेर फेकत जाते. अगदी सोप्यात सोपी पद्धत आहे. फेकलेला मार्कर किंवा खराब झालेला मार्कर तुम्ही यूज करू शकता, कारण मी यूजफुल असे व्हिडिओ आणते. ज्याला अगदी रांगोळ्या येत नसेल ते नसतील त्यांच्यासाठी मी माझे खास व्हिडिओ असतात. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये ही अशाच पद्धतीचा लाल कलर टाकून घ्यायचा आहे. बघा ज्याला कलर टाकता नसेल येत तर त्याने अशा पद्धतीने सॉसची बॉटल आणायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्याने आपल्याला अशा पद्धतीचे कलर भरून घ्यायचे आहेत. आणि मध्ये बघा मी डॉट पाडून घेणार आहे. किती सुंदर अशी आपली रांगोळी तयार झाली बघा. आता हे फूल आपलं व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. याला काय करायचं फक्त इकडं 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 आणि इकडं, आणि हे बघा मधी टाकत जायचंय चारी बाजूने. हे जरा वेगळं फूल झालंय बघा. नाही व्यवस्थित आलं तर आपल्याला व्यवस्थित करायचंय. अशा पद्धतीने वेगळे वेगळे कलरही तुम्ही टाकू शकता देवाऱ्यासमोर. अशा पद्धतीने फुलंही टाकू शकता आणि एकसारखे फुलांनी बॉर्डरही तयार करू शकता. हे बघा आपल्याला गोल करून घ्यायचंय.
याला आता आपल्याला काय करायचं आहे, इथून असं फक्त असं अशा पद्धतीने गोल करत जायचं आहे. बघा बाहेर फेक, सॉरी बाहेर फेकत जायचं आहे, म्हणजे हे वेगळं फूल तयार झालंय. हे बघा जरा वेगळं फूल तयार झालंय. याच्यातही आपण कलर टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने सॉसची बॉटल आणून आपल्याला पन्नास ते साठ रुपयाला सॉसची बॉटल भेटते. अशा पद्धतीने आपल्याला बॉटल आणून कलर भरून घ्यायचा आहे. ज्याला अगदी कलर भरता येत नसेल तर तुमचा आवडता कलर किंवा विरुद्ध कलर टाकू शकता तुम्ही. याला असं गोल करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला काय करायचं आता, हे हा भाग हा भाग चारी बाजूला बघा अशा पद्धतीने फिरतं फुल करायचं आहे. नंतर सेम त्या पद्धतीने पाकळ्या काढायच्या आहे. ते एक फुल दाखवलं ना मी तशा पद्धतीने. हे बघा आपल्याला नाही व्यवस्थित आलं तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे बघा हे वेगळं फूल थोडं फिरतं, म्हणजे या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने वळवायचं आहे. तुम्हाला पोपटी किंवा मी हिरवा कलर टाकून घेणार आहे, बघू शकता तुम्ही कलर भरू शकता या बॉटलने. युजफुल बॉटल आहे, स्वच्छ मी बॉटल घेतली आहे. तुम्ही वेगळे वेगळे कलरही टाकू शकता. हे बघा आपलं फूल, मी असे बारा फुलं तुम्हाला दाखवणार आहे. नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, म्हणजे मी नवीन नवीन शिकवण्यासाठी भरपूर व्हिडिओ आणणार आहे. याला आता गोल केलं आहे ना आपण, आता याला काय करणार आहोत आपण, पाळीने बाहेर फेकणार आहोत, नाहीतर सिस पेन्सिल असेल ना, अशा पद्धतीने बघा आपल्याला रांगोळी फेकायची. म्हणजे हे वेगळं फूल मधल्या भागालाही आपल्याला अशाच पद्धतीने रांगोळी फेकायची आहे. बघा हे वेगळं फूल, मी दोन दोन किंवा तीनच कलर यूज करणार आहे. तुम्ही तुमचे आवडते सगळे कलर यूज करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हेही फूल तयार करायचे आहे. आता याला काय करायचं आहे, मी थोडंसं अंगठा घेऊन इथं दाबणार आहे, अंगठा घेऊन इथं दाबणार आहे. हे बघा हे वेगळं फूल असं तयार होतं अशा पद्धतीने. नाही व्यवस्थित आलं तर आपल्याला हे बघा अशा पद्धतीने डबल करून घ्यायचे, व्यवस्थित पाकळ्या करून घ्यायचे. बघा हे जरा वेगळं फूल, याला गोल आकारात किंवा अशा पद्धतीने विथ the कलरही टाकू शकता तुम्ही, बघू शकता. आता हे आपलं फूल तयार होणार आहे लास्टचं. यालाही आपण गोल करून घेणार आहोत. पहिली गोष्ट आपल्याला डॉट पाडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला गोल करायचं आहे, घाई करायची नाही आहे. व्यवस्थित गोल आल्यावरच आपल्याला फूल तयार करायचे आहे, लक्षात घ्या अशा पद्धतीने. आणि हे बघा, याच्यानेही छोट्या छोट्या आपल्याला पाकळ्या काढत जायचं आहे बघा अशा पद्धतीने बाहेर. अगदी फेकलेला मार्कर असेल खाली झालेला त्याच्याने तुम्ही यूज करू शकता तो मार्कर. बघा अशा पद्धतीने हेही फूल तयार झाले. त्याच्यामध्ये तुम्ही व्हाईटही डॉट पाडू शकता किंवा कलरचाही डॉट पाडू शकता. अशा पद्धतीने मी बघा अशा पद्धतीने मी बारा फुलं दाखवले, बघू शकता तुम्ही. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.